आजचा अभंग आहे, गोडपणे जैसा गूळ तैसा देव जाला सकळ, आता भजो कवणे परी देव सबाह्य अंतरी, उदका वेगळा नव्हे तरंग निराळा, हेम अलंकार नामी तुका म्हणे तैसे आम्ही। याचा अर्थ आहे, गोडपणाच्या गुणाने गूळ गुळाच्या अंगात सर्वत्र असतो, तसा भगवंत सृष्टीमध्ये सर्वत्र आहे. आता मी अशा सर्वव्यापी देवाचे कसे भजन पूजन करू? कारण भगवंत सर्वत्र अंतर्बाह्य स्वरूपात भरून राहिला आहे. पाण्यामधील लाट आणि तरंग हे वेगळे नसते, दोन्ही पाण्याचाच अंश असतो. तुकाराम महाराज म्हणतात, अलंकार वेगळे असले तरी ते सोन्याचेच असतात. त्याप्रमाणे भगवंत आणि भक्त गुणांनी एकच आहेत. संपूर्ण गीतेची शिकवण हीच आहे की जीव हा श्रीकृष्णाचा नित्य सेवक असल्यामुळे त्याला श्रीकृष्णापासून वेगळे करता येत नाही. श्रीकृष्ण आणि जीव आध्यात्मिकदृष्ट्या दोघे स्वतःही सच्चिदानंद आहेत, पण भगवंत आणि जीव एकच नाहीत. भगवंत विभू आहेत तर जीव अणू आहे. शुद्ध हरिभक्ताला सृष्टीमध्ये श्रीकृष्णाशिवाय आत बाहेर काहीच दिसत नाही, परंतु तो श्रीकृष्ण हे सर्व सृष्टीचे उगमस्थान हे जाणतो. श्रीकृष्ण हे तत्त्वज्ञान भगवद्गीतेतील पुढील दोन श्लोकात करतात. मया तदमिदं सर्वं जगदव्यक्त मूर्तिना मत्स्थानी सर्वभूतानी न चाहं तेष्ववस्थितः. अर्थात मी माझ्या अव्यक्त रूपाद्वारे हे सर्व जगत व्यापले आहे. सर्व जीव माझ्या ठाई आहेत, परंतु मी त्यांच्या ठाई नाही. न च मत्स्थानी भूतानी पश्य मे योगैश्वरम भूतभृन्न च भूतस्थो ममात्वा भूतभावनः. अर्थात सर्व सृष्ट पदार्थ माझ्यामध्ये स्थित नाहीत. माझे हे योग ऐश्वर्य पहा. जरी सर्व जीवांचा पालनपोषण करता आणि सर्वव्यापी मी आहे, तरीसुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. मी स्वतःच सर्व सृष्टीचे उगमस्थान आहे. एकाच वेळी भगवंत सर्व उपस्थित आहेत, तरीही भगवंतांना स्वतःचे वैयक्तिक स्वरूप कसं असू शकते हे साधारण मनुष्याला जाणता येत नाही. भगवंत या भौतिक सृष्टीपासून भिन्न आहेत, तरीही सर्व काही त्यांच्यावरच आश्रित आहे. याचेच वर्णन या ठिकाणी योगैश्वरम असे करण्यात आले आहे. जय हरी विठ्ठल.